शिक्षकच समाजाचा खरा शिल्पकार असतो. प्राध्यापक अच्युत माने. सेवानिवृत्त शिक्षिका प्रेमाताई कडते यांचा सत्कार कार्यक्रम संपन्न. शिक्षक हा खऱ्या अर्थाने समाजाचा शिल्पकार असून तो कायमस्वरूपी मार्गदर्शक असतो. समाजामधील विद्यार्थी उत्तम पद्धतीने घडवून राष्ट्रनिर्मितीला महत्त्वपूर्ण हातभार लावण्याचे योगदान शिक्षकांच्या हातून घडत असते, असे मत प्राध्यापक डॉक्टर अच्युत माने यांनी व्यक्त केले. ते निपाणी येथे सेवानिवृत्त शिक्षिका प्रेमाताई कडते उर्फ प्रेमाताई उदय वंटे यांच्या सेवानिवृत्ती कार्यक्रमात अध्यक्षस्थानावरून बोलत होते. तर प्रमुख अतिथी म्हणून प्राध्यापक जे. डी. कांबळे हे उपस्थित होते. प्रारंभी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि गौतम बुद्धांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. कार्यक्रमाचे स्वागत प्राध्यापक अजित कांबळे यांनी केले, तर प्रास्ताविक सामाजिक कार्यकर्ते सुधाकर माने यांनी केले. पुढे बोलताना अच्युत माने म्हणाले, शिक्षक हा प्रगतशील समाजाचा केंद्रबिंदू असतो. यामुळे शिक्षकावर महत्त्वपूर्ण जबाबदारी असते. देश आणि समाज निर्मितीमध्ये प्रत्यक्ष शिक्षकाचे योगदान महत्त्वपूर्ण असल्याचे सांगितले.
की शिक्षक, खरा शिक्षक हा कधी रिटायर होत नसतो. त्यामुळे जरी असे रिटायर झाल्या तरी त्यांची जबाबदारी संपलेली नाही. आता मला रिटायर 15 वर्ष झाली, मी अजून शिक्षक आहे. शिक्षक, खरा शिक्षक हा कधीही निवृत्त होत नाही. त्या इतक्या चांगलं तरी काम केलं, 30-35 वर्ष काम केलं, ज्या गावामध्ये काम केलं त्या गावातले लोक इतक्या मोठ्या संख्येने आले, हाच त्यांच्या आदर्श शिक्षणाचा पुरावा आहे. त्या बाकी गौरव म्हणजे सरकारनं काय ते पदवी द्यावी, पुरस्कार द्यावा, काही अपेक्षा नाही. किती लोक येतात तुमच्या गावातले, तिथं तुम्ही काम केलं ते महत्त्वाचं. त्यामुळं खऱ्या अर्थानं असा सन्मान झालेला आहे. इतके लोक आले म्हणजे अध्यक्षांचं भाषण ऐकण्यापेक्षा सुद्धा सत्काराला आले, हे त्यांचा खऱ्या अर्थानं गौरव आहे. मला असं वाटतं की या सगळ्या समाजामध्ये आपल्या प्रतिवर्णाच्या प्रक्रियेमध्ये शिक्षकाची भूमिका फार महत्त्वाची आहे. मगाशी कोणतरी असं म्हणाले, सुधाकर म्हणाला की डॉक्टर, वकील, शिक्षक अनेकांच्या भूमिका असतात, पण शिक्षक हा खरा जो असतो तो आयुष्यभर ज्ञान देण्याचं काम करत असतो. माझे वडील शिक्षक होते, मी शिक्षक आहे.
प्रमुख पाहुणे म्हणून बोलताना जे. डी. कांबळे म्हणाले, मानव बौद्धिक सुखाच्या मागे न धावता केवळ माणूस घडवण्याचे महान कार्य केले पाहिजे. आपल्या शिक्षकी पेशामध्ये हे कार्य प्रत्येक जण करत असल्याचे सांगितले. या कार्यक्रम प्रसंगी माजी उपप्राचार्य आर. के. दिवाकर यांनी मनोगत व्यक्त केले. आपल्या सत्काराला उत्तर देताना प्रेमाताई कडते म्हणाल्या, सर्वांनी येथे उपस्थित राहून सन्मान केला, त्याबद्दल धन्यवाद व्यक्त केला. यावेळी या कार्यक्रमास शताब्दी महोत्सव committee, justice forum, Dalit panther सेना, विविध क्षेत्रातील कार्य करणारे नागरिक, मान्यवर, कुटुंबीय सत्कार प्रसंगी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पत्रकार सुशील कांबळे यांनी केले, तर आभार राहुल शितोळे यांनी मानले.